हो साहेब आजही आम्हाला आदरणीय आहेत. हो आजही आम्हाला साहेब जाणते राजे म्हणूनच आहेत. पण आज ही का वेळ आली आहे? जाणत्या राजाला घर नसतं, पोर नसतं, बाळ नसतं, संबंध रयता त्याची कुटुंब असतं. पण आज मात्र त्या जाणत्या राजाला रयतेमध्ये कुटुंबमध्ये आपल्याला निवड करावं लागती. ही वेळ येणं, ही वेळ काय आहे? पुलंच सरकार स्थापन केलं, किती वेळ का आली? त्याला संस्कार म्हणायचे. आणि आता जे दादानी केलं ते दादानी एकट्याने नाही केलं, आमच्यासारख्या असंख्य जणांनी केलं. ते लोकशाहीचा निर्णय होता, आम्ही सगळ्यांनी केलं. ती मात्र गद्दारी. 2014 मध्ये जे केलं ते मात्र संस्कार आहेत. दादानी जे केलं ती मात्र गद्दारी आहे. 2017ला गणेश चतुर्थीच्या दिवशी तारखेसहित, उद्या video फुटेज म्हणला त्याच्या सहित, कुठं कशी बैठक झाली त्याच्या सहित मी देऊ शकतो. मी दिल्लीला कोणाच्या घरी शिवसेनेला बाजूला कसं काढायचं याच्या सहित ते काय होतं संस्कार. आम्ही काय केलं? गद्दार.